मेन महत्त्वाचा विषय आपल्याला डिस्कस करायचा आहे तो म्हणजे मनी म्याव, है ना? मनी म्याव कोणाला पाहिजे? सगळ्यांना पाहिजे. येस. तर आता आपण हा विषय समजणार आहोत. बघा, जितकी लोक काही नोकरी करतात किंवा जे काही आपण काम करतो, समजा एखाद्याचं दुकान आहे किंवा एखादा व्यक्ती नोकरी करतो, तर पैसे कसे मिळतात आपल्याला? कसे मिळतात? महिन्यातून एकदा, है ना? 1 तारखेला तो कामाला गेला, 30 दिवस काम करतो, पुढच्या 1 तारखेला त्याला पगार येतो. तशी आपली कंपनी म्हणते, आपली कंपनी म्हणते किती तासाचा दिवस आहे? 24 तासाचा एक दिवस आहे. कंपनी म्हणते 24 तासात 2 वेळा मी तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे. 12-12 तासाच्या सायकलमध्ये काम करा, 2 वेळा मी तुम्हाला पैसे देईन. कमवायचे की नाही ते आपल्या हातात आहे, ठीक आहे. पण कसे पैसे मिळतात आणि काय सायकलमध्ये मिळतात ते मी तुम्हाला दाखवते. आपल्या कंपनीचं नाव आहे ई बायोटोरियम. ई बायोटोरियम कंपनी दिवसातून 2 वेळा पैसे वाटते. म्हणजे काय, सकाळी 5 वाजता दिवस सुरू होतो, म्हणजे 5 वाजता काम कोणी करत नाही, 9 नंतर करतं, पण सायकल सकाळी 5ला सुरू होते, संध्याकाळी 5 वाजता संपते. ओके. आणि 5 वाजून 1 मिनिटांनी दुसरी सायकल पुन्हा सुरू होते, उद्या सकाळी पहाटे 5 वाजता संपते. म्हणजे किती सायकल झाल्या? 2 सायकल, 12-12 तासाच्या. आता या 2 सायकलमध्ये जेवढं काही काम 3 दिवसाचं होईल, 3 दिवसाचा हिशोब केला जातो आणि चौथ्या दिवशी तुमच्या अकाउंटमध्ये व्हाईट मनी तुमच्या अकाउंटमध्ये येतात, म्हणजे त्याच्यावरचा TDS कापून तुमच्या खात्यात पैसे येतात. हा पैसा खूप सेफ आहे, म्हणजे हा पैसा खूप लीगल आहे. म्हणजे 12 लाख रुपये आपल्या खात्यात वर्षाला येईपर्यंत सरकारला 1 रुपया सुद्धा आपल्याला भरायचा नाही. शिवाय आपल्या इन्कममधनं 2% जे सरकारला जात आहेत ते वर्षातनं एकदा परत रिटर्न घ्यायचे. म्हणजे किती टक्के फायदा झाला? 100% फायदा आपला आहे. किती टक्के? 100%. आता काय काम करायचं म्हणजे पैसे येणार आहेत? प्रत्येकाला ज्याने कोणी हे स्वतःसाठी प्रोडक्ट घेतलं, जो कोणी हे प्रोडक्ट घेईल ते स्वतःसाठी घेईल, है ना, स्वतःच्या हेल्थसाठी. ते प्रोडक्ट त्याने त्याच्यासारख्या फक्त 2 लोकांना सांगितलं, प्रत्येकाने हे 2 लोकांना समजवलं तर बाय डिफॉल्ट प्रत्येकाला पैसे येतील. पण लोक काय करतात? हेच करत नाहीत. पैसे कमवायचे असतील तर किती लोकांना द्यायचं हे प्रोडक्ट? दोन नाही, फक्त 2. एवढ्या मोठ्या सृष्टीमध्ये किती लोकांना द्यायचं? फक्त 2. हे आपण सगळ्यांनी सिस्टमला फॉलो करायचं आणि बाय डिफॉल्ट पैसे मिळवायचे. आता पैसे मिळण्याचं एक गणित आहे, त्याचं काय गणित आहे ते समजून घेऊया. सगळ्यात पहिले आपण प्रोडक्ट बघू, आपल्याकडे काय आहे, किती किमतीचं आहे.
8,400चा एक प्रोडक्ट आहे आणि 14,600चं एक प्रोडक्ट आहे. आपल्याकडे ह्याच्यामध्ये अजून सुपिरियर प्रोडक्ट पण आहे, पण मी ते तुम्हाला सगळं सांगत नाही. त्याचं कारण आपण हे बेसिक अमाऊंटवर समजून घेऊ. मुद्द्याचे पैसे जेवढे तेवढेच आपण समजून घेऊ. ह्याच्यात अजून चांगले सुपिरियर प्रोडक्ट तुम्ही तुमच्या अपलाईनशी बसून डिस्कस करा, ज्याच्यात जास्त मॅग्नेट आहे, जास्त फायदा आहे, ते सगळं नंतर डिस्कस करा. पण मुद्द्याचा विषय काय, 8,400 आणि 14,600. 8,600 मध्ये तुम्हाला किती वस्तू मिळतात? 6. समजा मॅडम आपलं नाव काय? अनुराधा. अनुराधा मॅडम म्हणाल्या मला हे 2 किट पाहिजे, मला पण आणि मिस्टरांना असे 2 किट पाहिजे. किती रुपये जातील? 16,800. कंपनी म्हणते 16,800 वाचवा आणि मी एवढ्या किमतीत तुम्हाला सगळ्या गोष्टी डबल देऊन टाकते. अच्छा आहे की बहुत अच्छा है? बहुत अच्छा है. म्हणजे ह्याच्यामध्ये आपले किती रुपये वाचतात? 2800 रुपये वाचतात आणि सगळ्या ह्या गोष्टी आपल्याला डबल मिळून जातात. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे? आता आपल्याला पैसे मिळतात ना, तर आपल्याला पैसे वाटणारा एक सॉफ्टवेअर आहे आणि सॉफ्टवेअरला ही पैशाची भाषा नाही कळत. ते पैसे पुढच्या एक वर्षाने वाढू शकतात, है ना? रॉ मटेरियलची कॉस्ट वगैरे वाढली तर पैसे 400-500 रुपयांनी वाढू शकतील, परंतु पैशाला सॉफ्टवेअरला भाषा कळते ती म्हणजे पीव्हीची. ह्या प्रोडक्टची किंमत 8,400ची ओळख 50 PV अशा पॉइंटनी केली जाते. 14,600 म्हणजे किती पॉइंट? 100 पॉइंट. आता एक PV म्हणजे 10 रुपये. किती रुपये? आणि काम काय आहे? जोडी. जोडी बनवायचं काम आहे. 50 PVची जोडी मॅच झाली तर आपल्याला किती रुपये येतील? 50 PVची जोडी मॅच झाली तर किती रुपये येतील? 500 रुपये येतील. 100 PVची जोडी मॅच झाली तर किती रुपये येतील? हे बेसिक इन्कम आहे, फक्त ह्याच्यावरच फोकस करा, बाकी मोठं इन्कम तर हळूहळू तुम्हाला कळेल. हे बेसिक आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? आता मी तुम्हाला प्लॅन सांगते की कसे पैसे मिळणार आहेत. इथपर्यंत क्लिअर आहे? 50 PVची जोडी मॅच झाली तर किती रुपये मिळणार आहे? 500. आणि 100 PVची मॅच झाली तर 1000. येस, राईट. हे सगळं पुसून घेऊ.
ओके, सो आता आपलं ॲक्च्युली काम पैसे मिळण्याचं सुरू होणार आहे. असं समजा ह्या अनुराधा ताई आहेत, अनुराधा मॅडम. अनुराधा मॅडमने काय केलं? कंपनीला पैसे भरले, कंपनीने त्यांना प्रॉडक्ट दिलं, रिस्क लायबिलिटी झिरो. कोणी दरवाजात येईल का आपल्या? नाही. का? कारण त्याच्या पैशाच्या अगेन्स्ट त्याला प्रोडक्ट मिळाला. आता कंपनीला अनुताई सांगतात, मला पैसे कमवायचे, सांगा काय करायला लागेल? कंपनी म्हणतात, तुला इथं करिअर बनवायचं आहे, आयुष्य घडवायचं आहे, तर माझी एक अट आहे, ती पहिल्यांदा तुला फॉलो करावी लागेल. अनुताई म्हणाले, येस, सांगा. कंपनी म्हणते, तुझ्या दोन बाजू आहेत, एक लेफ्ट एक राईट, दोन्ही बाजूला मिळून तुझे दोन डायरेक्ट मैत्रिणींना इंट्रोड्यूस कर. म्हणजे अनुताईंची एक मैत्रीण आहे दीपाली आणि अनुताईंची दुसरी मैत्रीण आहे राखी. ठीक आहे. आता ह्या दोन मैत्रिणी त्यांच्या स्पॉन्सर आयडीतून हिला स्पॉन्सरशिप मिळाली, त्यांच्या आयडीतून हिला स्पॉन्सरशिप मिळाली, म्हणजे दोन डायरेक्ट झाले. हा पहिला क्रायटेरिया कंप्लीट झाला. आता अनुताई कंपनीला विचारतात, आता दुसरं काय करायला लागेल? कंपनी म्हणते ओके, आता पहिली जोडी जी आहे ती 150 पॉईंटची असायला पाहिजे, म्हणजे एका बाजूला 100 पॉईंट, दुसऱ्या बाजूला 50, किंवा इकडे 100 पॉईंट आले आणि इकडे 50 आले तरी पण चालणार आहे. दोन्हीपैकी एका बाजूला किती पॉईंट पाहिजेत? 100 पॉईंट पाहिजेत. Yes, right. इथपर्यंत क्लिअर आहे? अनुनी काय केलं, दीपालीला सांगितलं. दीपाली म्हणाली, अनु मला व्यवसाय तर आवडलाय, पण माझ्याकडे आता पैसे नाही आहेत, माझ्याकडे आता फक्त 8,400 आहेत. किती रुपयाचा प्रोडक्ट घेतला दीपालीनी? अनुताईंना किती पॉईंट मिळाले? राखीला सांगितलं, राखी पण तेच म्हणते, मी पण 8,400चा प्रोडक्ट घेते, सध्या माझ्याकडे पैसे नाही. तर अनुताईंना किती पैसे मिळाले, किती पॉईंट मिळाले? 50. आता एका बाजूला किती पाहिजे? 100. दीपालीला हा व्यवसाय आवडला. दीपालीने पटकन तिच्या एका मैत्रिणीला सांगितलं, राधिकाला, आणि तिने पण हे प्रोडक्ट घेतलं 8,400चं. किती पॉईंट मिळाले अनुताईंना? 50. राधिकाला त्या ओळखतात का? काही संबंध नाही. पण दीपाली त्यांच्या टीममध्ये असल्यामुळे इथून पुढे जो काही बिझनेस दीपाली आणणार आहे तो त्यांच्या एका बाजूला कन्सिडर होणार आहे. अशामुळे एका बाजूला 100 PV झाले अनुताईंच्या, दुसऱ्या बाजूला 50 PV. त्या मिनिटाला अनुताईंना पहिले 500 रुपये ॲज अ welcome bonus त्यांच्या अकाउंटला येणार. ह्याच्यावर TDS cut होणार आहे, पण आपण राऊंड फिगर 400 500 रुपये पकडतो. समजा दीपाली सोमवारी आली, जॉईन झाली सिस्टीमला, राखी बुधवारी आली आणि राधिका जी आहे ती शनिवारी आली. शनिवारी काय होणार? मॅडमच्या अकाउंटला पैसे येणार. का? कारण शनिवारी हे पहिल्या जोडी मॅच झाली. आयुष्यातली पहिली जोडी किती पीव्हीची पाहिजे? 150 पीव्हीची. इथपर्यंत क्लिअर आहे? गुड. आता इथून पुढे दीपालीला पैसे कमवायचे तर दीपालीला पण दोन लोकांना आणायचे. दीपालीने काय केलं? 50 पीव्ही इकडे आज आणले. राखीने काय केलं? उद्या 50 पीव्ही आणले. असं होणार ना? आज उद्या, आज उद्या होणार. सगळेजण एका दिवशी येऊ शकतील का? नाही होणार. ही 50 पीव्हीची जॉईनिंग मॅडमकडे आज झाली, अनु मॅडमकडे, आणि ही उद्या झाली. अनु मॅडमसाठी काय झालं? 50 पीव्हीची जोडी मॅच झाली. अनु मॅडमला किती रुपये येतील? 500 रुपये. अच्छा आहे की बहुत अच्छा है? कळतोय मला, 500 रुपयाचा आवाज कळतोय, आवडत नाही ना? म्हणजे सगळ्यांना असं वाटतं एवढा वेळ बसवला आणि 500 रुपयाच सांगतायत. पिक्चर ये अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आता काय झालं? इकडे 100 पॉईंट आले, इकडे पण 100 पॉईंट आले. हे शनिवारी आले, हे बुधवारी आले. तर बुधवारी किती रुपये मिळतील अनुताईंना? या ना? समजा इकडे 200 आले, इकडे 300 आले, तर अनुताईंना किती रुपये मिळतील? 2000. कारण 200 मॅच होतील आणि 100 कॅरी फॉरवर्ड होतील. म्हणजे वाया जाणार नाही, ते बॅलन्स होतं, कॅरी फॉरवर्ड होतं. दुसऱ्या दिवशी इकडे फक्त 100च आले, तरी पण अनुताईंना किती रुपये मिळतील? 1000. असं कुठपर्यंत चालेल? त्याला काहीतरी लिमिट असायला पाहिजे की नाही? एका 12 तासाला 1000 पीव्हीचं गणित आहे. 1000 पीव्ही. कंपनी म्हणते एका 12 तासाला तुमच्या उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला मिळून 1000 पॉईंट मिळाले तर मी तुम्हाला एका 12 तासाला किती रुपये देईन? 10,000 रुपये. हे चांगलं आहे का? हे तरी चांगलं आहे का? है ना? अच्छा, आता ह्या दिवसातून किती सायकल आहेत आपल्याकडे? 2 सायकल. म्हणजे अवेअरनेस बोनस तर दिवसातून 2 वेळेचं इन्कम किती झालं? 10,000 इंटू दोनदा म्हणजे किती झालं? 20,000. हे पहिल्या दिवशी येणार नाहीये, पण हे ताकद आहे आपल्याला समजायची आहे. हे फक्त पहिलं इन्कम आहे. आता मेन मुद्द्याचं इन्कम मी तुम्हाला सांगते. इथून पुढे थोड्या वेळासाठी असं समजा, अनुताई तुम्ही असं समजा की हे 500 रुपये तुम्हाला मिळाले, एक दीपाली मिळाली, एक राखी मिळाली, एक राधिका मिळाली आणि पहिले 500 रुपये तुमच्या खात्यात आले असं समजा. तिथून पुढे ही आज आली, ही उद्या आली तर किती रुपये मिळणार होते? 500 रुपये. पण समजा ह्या व्यक्तीने सोमवारी दुपारी 12 वाजता पैसे कंपनीला पाठवले आणि ह्या व्यक्तीने संध्याकाळी 4 वाजता कंपनीला पैसे पाठवले, तर अनुताईंसाठी काय झालं?
एकाच 12 तासात 2 सेल झाले. एका 12 तासात 2 सेल झाल्यामुळे कंपनी अनुताईंना 3,350 75 रुपये कंपनी तुम्हाला देणार आहे. म्हणजे टोटल कमिशन किती झालं? 3,800. अच्छा आहे की बहुत अच्छा आहे? 3,850 75ला टाळ्या झाल्या पाहिजेत ना. 500 रुपयाचं दुःख समजू शकते, पण 3,800 चालतील ना, आणि टाळ्या दिल्या तरच येणार आहे, हा, नाहीतर नाही येणार. ठीक आहे, बरं. 100 PV सकाळी आज आले, 100 PV उद्या आले, तर किती रुपये मिळणार होते? 1000. पण हे पण जर एकाच 12 तासात लॉग इन झाले तर 1000 तर मिळणारच आहेत, पण कंपनी तुम्हाला 6,750 एक्स्ट्रा पाठवेल. म्हणजे टोटल कमिशन किती झालं? 7,750. मी तुम्हाला सांगते, ही जी जितकी नवीन मंडळी आहे त्यांना सोडून ही जी जॉईंट बसलेली इथे बरीच लोक आहेत ना, ह्या सगळ्यांचं दिवसाचं इन्कम 12-12, 15-15 हजार आहे. आणि मी महिलांचं पण इन्कम बघते इथं आमच्यामध्ये या मॅडम आहेत. मॅडम, आपलं नाव काय? हा, उमाताई. ह्या उमाताईंना मगाशी मी प्रश्न विचारला, म्हटलं मॅडम इन्कम किती झालं, तर त्यांनी काय रिॲक्शन दिलं, पुरुषांना स्पेशली मला सांगायचं आहे. ते असं म्हणतात, जास्त नाही झालं. मला वाटलं असं करता म्हणजे 10-20 हजार असेल, जास्त नाही झालं. मी म्हटलं 20,000, 2 लाख. बघा, 2 लाख रुपयाला एखादी नॉर्मल महिला म्हणते 2 लाख म्हणजे जास्त नाही, तर काय ताकद असेल या व्यवसायाची? इतकी मोठी ताकद आहे. हे जस्ट सुरुवात आहे, है ना? ह्या सगळ्या पिक्चरमध्ये मिनिमम इन्कम किती आहे याच्यात? मिनिमम एक जोडी मॅच झाली तर मिनिमम इन्कम, एक जोडी मॅच झाली तर मिनिमम इन्कम किती आहे? 500 रुपये. आणि एका 12 तासात मॅच झाली तर किती आहे? 3,800 पकडू, चला राऊंड फिगर, है ना? आता मी तुम्हाला एक एकदम सिंपल सोपं गणित सांगणार. त्या गणिताला जर तुम्ही फॉलो केलं तर बाय डिफॉल्ट तुम्ही तेवढे पैसे कमवू शकता. शेवटचं गणित मी तुम्हाला सांगते, शेवटचं.
खुर्ची लाव, खुर्ची दे.
तुम्हाला प्रॉडक्ट ऐकलं, आवडलं, तुम्हाला वाटतं हे आपण दोन लोकांना सांगायला पाहिजे, सांगायला पाहिजे का असं वाटतं? वाटतं. त्यांनी घेणं नाही घेणं त्याचा विचार करू नका. सांगायला पाहिजे. सांगताना आपण नाही सांगायचंय, आपल्या इंट्रोड्युसरला घेऊन बसायचं आणि त्याला सांगायचं तुम्ही सांगा, कारण मी अजून सांगणार नाही. जोपर्यंत आपल्या खिशात 1 लाख रुपये येत नाहीत तोपर्यंत इंट्रोड्युसरचा फायदा घ्यायचा. खिशात पैसे येत नाहीत तर लोकांना ऐकायला आवडत नाही. खिशात पैसे घेऊन बोललो ना तर मग लोक ऐकायला पण इंटरेस्टेड असतात. फॅक्ट आहे ही. त्यामुळे 1 लाख रुपये अकाउंटला येत नाही तोपर्यंत इंट्रोड्युसरची मदत घ्या. दोन लोकांना ह्या सिस्टीममध्ये त्यांनी ऐकलं आणि जुडले, किती वेळ जाऊ शकतो अंदाज? मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या. अर्धा तास, 1 तास. मी स्पेशली महिलांना सांगेन ना, हे पुरुषांना नाही बोलणार. आपण महिला आहे ना, एखाद्या गोष्टीला इतकं बेकार व्हायरल करू शकतो, इतक्या बेकार पद्धतीत दगडाने. बघा महिला हसू यायला है ना, रियालिटी आहे ही, फॅक्ट आहे आणि ही ताकद आहे आपली. लक्षात घ्या, मला काय सांगायचं पॉईंटवर येते. गणपती दूध प्यायला कुठे गेली न्यूज? अमेरिकेत. कुणामुळे? सगळं क्रेडिट आपल्याला. पुरुषांना इंटरेस्ट नाही त्याच्यात. हा व्यवसाय ना आपल्यासारखी स्पीड पुरुष मॅचच नाही करू शकत. पण अजून आपण ठरवलंच नाहीये करायचं. येस, आपण ज्या स्पीडनी व्यवसाय हा करू शकतो. आता ह्या मॅडम शिलाई काम करतायत है ना, म्हणजे तुम्ही एक आर्टिस्ट आहात. तुमच्याकडे मॅडम किती वर्ष झाली तुम्ही शिलाई काम करताय? 30 वर्ष. 30 वर्ष झाली. 30 वर्षामध्ये कितीतरी गिराईक आहे तुमच्याकडे. ते गिराईक कसं आलं? मी आले, मला ब्लाऊज शिवून मिळाला, माझं फिटिंग बघितलं, मी लगेच गल्लीत सगळ्यांना सांगितलं, जबरदस्त, तिच्याचकडे, हे सगळं तिलाच श्रेय, बरोबर आहे. तर बाकी सगळ्याजणी लगेच तिच्याकडे जातात. आता तुम्ही मॅडम ज्यांनी तुम्हाला 10 गिरायकं दिली, प्रॅक्टिकली बोलूया, त्यांना तुम्ही चॉकलेट तरी दिलं का? नाही, सॉरी, नाही देऊ शकत, कारण धंदाच असा आहे, ट्रेडिशनल आहे. ह्या व्यवसायामध्ये रिझल्ट आला आणि कंपनीला धंदा मिळाला तर कंपनी आपल्याला पैसे देणार आहे. दोन लोकांना जोडायला आपल्याला फार फार तर महिलांना अर्धा तास 1 तास आपलं काम तेवढंच आहे. मी म्हणते दुपारच्या 2 तासातच आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे. किती तासात? दुपारच्या 2च तासात. दिवसभर काम करायचं नाही आपल्याला. दोन लोकांना जोडायला आपल्याला 1 ते अर्धा तास दिवस लागतो. 1 तास सोडा, 1 दिवस सोडा, मी म्हणते 1 महिना. एका महिन्यात 2 लोक जॉईन होतील, 2 लोक एका महिन्यात.
आता मॅडम, हा व्यवसाय आपण व्यवसायासारखा केला, बरोबर? दर महिन्याला नवीन किती रुपये मिळाले ह्या धंद्यातून तर हा व्यवसाय तुम्ही फुल फ्लेज करणार. अमाऊंट किती पाहिजे तुम्हाला दर महिन्याला नवीन धंद्यातून? कळलं अनु मॅडम तुम्हाला काय एक्सपेक्टेड अमाऊंट आहे? तुम्ही आता तुम्ही काही करता?
हो, टीचर.
टीचर है ना, ग्रेट, व्हेरी नाईस. तुम्हाला नोकरीचा पगार मिळतो? किती रुपये मिळतो?
80,000.
80,000. किती तास तुम्ही दिवसाचे देता?
5 तास.
बरोबर. जर समजा महिनाभर सुट्टी घेतली तर पैसे मिळतात?
नाही.
नाही मिळत. इथं तसं नाही आहे, हा फरक आहे. आता तुम्हाला ह्या व्यवसायातून सुरुवातीला काही पैसे पाहिजे, एक्स्ट्रा बिझनेस आहे ना तुमचा, तर किती रुपये दर महिन्याला मिळाले तर तुम्ही म्हणाल मॅडम करू ना साईड बाय साईड, एवढे रुपये येणार असते तर का नाही? काय अमाऊंट सांगाल तुम्ही?
महिन्याला 20,000.
महिन्याला 20,000 रुपये मॅडमला मिळाले तर मॅडम हा व्यवसाय करतील. आपल्यापैकी नवीन अजून कोणाला अमाऊंट पाहिजे मोठी याच्यापेक्षा जास्त? 20,000 ठीक आहे, 20,000 लिहू. महिन्याला 20,000 म्हणजे वर्षाला किती झाले? 2,40,000. तिसरी गोष्ट, आता हे 2,40,000 व्हाईट मनी आहे, याचा TDS cut होऊन सरकारला जाईल, तो आपल्याला रिटर्न घ्यायला पाहिजे ना, तर CA करायला लागतो. CA auditing करतो 12 महिन्याचं. असं समजा त्यातला एक महिना गेला, 2 लोकांना आपण दिलं, राहिले किती महिने? 11 महिने. 11 महिन्यांमध्ये पुढे आपण किती लोकांना इथे आणू शकतो? अनु मॅडम, तुम्हाला वर्षाला 2,40,000 मी दिले, मी म्हणजे सिस्टीम, तर तुम्ही पुढच्या 11 महिन्यामध्ये किती अजून महिलांना किंवा अजून लोकांना इथे आणू शकता?
20 लोक.
20 लोकांना मॅडम आणू शकतात. मी म्हणते 5, मिनिमम 5. पुढच्या 11 महिन्यात आपण 5 लोकांना इथे जॉईन केलं, होऊ शकतं, बरोबर आहे. ह्याच्यावरनं हे गणित आहे आणि या गणितावर मी तुम्हाला एक स्टोरी सांगते, ही तुम्ही लक्ष देऊन ऐका. अनु मॅडमने 2 मैत्रिणींना जॉईन केलं, त्यांना आपण सांगितलं एका महिन्यामध्ये 2 लोक, किती लोक? ह्या दोघांना आपण तेच सांगितलं, भाई तुला पैसे कमवायचे, तुला चांगले पैसे कमवायचे, एका महिन्यात 2 लोकांना तू इथे घेऊनच ये. दुसऱ्या महिन्यात लोक किती होती? तिसऱ्या महिन्यात किती होती? का होती? कारण 4 लोक 2-2 आणतील. चौथ्या महिन्यात किती होती? पाचव्या महिन्यात किती होती? सहाव्या महिन्यात, सातव्या महिन्यात, आठव्या महिन्यात, नवव्या महिन्यात, दहाव्या महिन्यात, 11व्या महिन्यात, 12व्या महिन्यात वर्षभरात लोक किती झाली? 4096. बिलकुल गलत जवाब. कारण सुरुवात ह्यांनी केली, ह्यांच्यापासून ह्यांची बेरीज केली तर फिगर होते 8192 लोकांची. आणि 192 लोकांना आपण विसरून जाऊ, राऊंड फिगर पकडू 8000. मगाशी मी काय सांगितलं? जोडीचा धंदा आहे, जोडी मॅच झाली पैसे, जोडी मॅच झाली पैसे. 8000 लोक म्हणजे किती जोड्या झाल्या? 4000. मिनिमम इन्कम किती आहे आपलं? अमाऊंट किती झाली? शून्य थांबतच नाहीये. हा, किती रुपये झाले? मॅडम काय म्हणाले माहितीये? फ्रंटला बसले त्या म्हणतात 2 लाख. का माहितीये का? आपल्या बरोबर जी घडण झाली ना ती तशीच आहे. आपण इमॅजिन करताना पण 2 लाख वर्षाला 2 लाख एवढंच इमॅजिन करतो. वर्षाला 20 लाख झोपून झोपून काम केलं तर मिळू शकतात. आता ह्याच्यापेक्षा पण अजून झोपायचं असेल तरी पण मी दाखवते, ठीक आहे. आपल्याला बरीच कामं आहेत त्याच्यामुळे अजून स्लो. आता खरं सांगा, 20 लाख किती लोकांना हजम होतात? म्हणजे खरं वाटतंय की यार होऊ शकतं? किती लोकांना वाटतं होऊ शकतं? आणि किती, येस ग्रेट है ना, किती लोकांना वाटतं नाही होऊ शकत? मोठा हात करा मॅडम. हा, 20 लाख नाही होऊ शकत. 20 लाखाचे 90% फेलियर. किती टक्के फेलियर? 90% होणार नाही. दीपाली मॅडम, 90% 20 लाख होऊ शकत नाही. ओके, 10% होऊ शकतं का? 10% सक्सेस होऊ शकतो. किती रुपये झाले 10% म्हणजे? किती झाले? आपल्याला वर्षाला किती पाहिजे होते? मिळाले का? आपल्यामध्ये मॅडम आहेत, उमा मॅडम, त्यांना एवढे मिळाले तरी म्हणून कमी आहे, है ना? म्हणजे मिळतात की नाही? मिळू शकतात की नाही? बिना कामाचे मिळतील का काम केलं तर मिळतील? काम केल्यावरच इथे पैसे मिळणार आहेत. इथे फ्रीमध्ये कुठली जादूची झडी नाही आहे की पैसे मिळाले, नो. पण मेहनत करताना आत्ता जी तुम्ही मेहनत करताय त्याच्याबरोबर जर हे कंपॅरिझन केली तर ह्याच्यात 0 रुपयाची मेहनत आहे. इथे मेहनत नाहीच आहे. मेहनत कोणीतरी दुसरा करेल, सांगायचं, बोलायचं, एक्सप्लेन करायचं, ते तुम्हाला करायचंच नाहीये. तुम्हाला एकच काम करायचंय, तुमच्या जवळच्या 2 लोकांना घेऊन यायचं. हे जमू शकेल की नाही? आणि हे जर नाही जमलं तर ह्याच्यापेक्षा दुसरीकडे कुठेच पैसे मिळणार नाही तुम्हाला, सॉरी.
हे एवढं सोपं काम जर तुम्हाला मिळालं नाही, जमलं नाही, तर कुठंच भारतात पैसे मिळणार नाही. कारण ही एकमेव कंपनी आहे जिचा रेकॉर्ड, जिच्या प्रोडक्टची दखल गिनीज बुकनी घेतलेली आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या कंपनीने केलेला आहे. जबरदस्त मॅट्रेस, अतिशय चांगली आणि उंच लांब मॅट्रेस आपल्या ह्या कंपनीने बनवली. गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड माहिती आहे तुम्हाला काय? जगातली आश्चर्य, सगळ्यात चांगली आश्चर्य तिथे मेन्शन आहेत, है ना? तिथे आपल्या कंपनीचे नाव नोंद झाली आणि त्या कंपनीच्या बरोबर आपण जर कनेक्ट झालो आणि पैसे मिळणार असतील, अच्छा आहे की बहुत अच्छा है? बहुत अच्छा आहे. तर अशा जबरदस्त गोष्टीला तुम्ही समजून घेतलं, ऐकलं, इतकी चांगली माहिती तुम्ही समजून घेतली शांततेत, त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि मी हा माईक मोसरे पाटील सरांकडे हँड ओव्हर.